आज कोर्टात घटस्फोटाच्या खटल्याची पहिली सुनावणी होती. संजना फार कष्टाने तिचा घर खर्च चालवत होती. त्यामुळे ती आज सकाळी लवकरच चालत चालत कोर्टात पोचली. तिने एक जुनी साडी नेसली होती. तिच्या चेहऱ्यावर ना कुठला मेकअप होता ना कुठला ताजेपणा. ती उदासपणे कोर्टाच्या बाहेर बाकड्यावर बसून कोर्ट उघडण्याची वाट पाहू लागली. सकाळी घरातून नाश्ता न करता आल्यामुळे तिला भूक लागली होती. म्हणून तिने आपल्या पर्समधून वीस रुपये काढले व एक कप चहा आणि एक बिस्किट पुडा घेऊन ती खाऊ लागली. काही वेळाने अविनाशही आला. त्याच्यासोबत त्याचे आई वडील, बहीण आणि मोठा भाऊ होता. ते सर्व त्यांच्या आलिशान कारमधून कोर्टात आले होते. अविनाशची नजर जेव्हा संजनावर पडली तेव्हा त्याने तिच्याकडे दुर्लक्ष करून डोळ्यांवर काळा गॉगल लावला आणि तो पुढे गेला. खरं तर दोन वर्षांपासून संजना आणि अविनाश वेगळे राहत होते. संजना अनाथ मुलगी होती. लहानपणीच तिचे आई वडील एका अपघातात मृत्युमुखी पडले होते. त्यानंतर तिच्या चुलत्याने व चुलतीने तिचा सांभाळ केला. अविनाश आणि संजना एकाच कॉलेजमध्ये शिकत होते. ते दोघे एकाच वर्गात शिकत असताना अविनाशला तिच्यावर प्रेम झाले. त्यानंतर तो सतत तिला लग्नासाठी गळ घालू लागला. अविनाश हा श्रीमंत कुटुंबातील तरुण होता. त्यामुळे जेव्हा अविनाशच्या घरातल्यांकडून लग्नाचा प्रस्ताव संजनाच्या चुलत्यांकडे गेला तेव्हा त्यांनी हा प्रस्ताव लगेचच स्वीकारला. तिच्या चुलतीलाही संजनाचे लवकरात लवकर लग्न लावून मोकळे व्हायचे होते, कारण संजना त्यांच्या मुलींसाठी अडथळा बनत होती. शेवटी संजनाचे अविनाशशी लग्न झाले. एका गरीब अनाथ मुलीला पैसा असलेले घर आणि प्रेम करणारा नवरा मिळाला. तिला वाटले की तिचे नशीब फळफळले आहे. पण तिचं पुढील आयुष्य अत्यंत कठीण होते, कारण त्या घरात अविनाश व्यतिरिक्त कुणीही तिला पसंत करत नव्हते. हे लग्न फक्त अविनाशच्या हट्टामुळे झाले होते. त्याच्या संपूर्ण कुटुंबातील सदस्यांचा या नात्याला पूर्णपणे विरोध होता. पण त्याने घरात धमकी दिली की जर माझे लग्न त्या मुलीसोबत झाले नाही तर मी हे घर सोडून निघून जाईल आणि पुन्हा कधीच तुम्हाला माझे तोंडही दाखवणार नाही. त्याने अशी धमकी दिल्यानंतर त्याच्या घरातले या लग्नासाठी अनिच्छेने तयार झाले. लग्नाला एक महिना पूर्ण होताच अविनाशच्या वडिलांचा एक मोठा अपघात झाला. त्यात ते थोडक्यात बचावले. मग घरातले लोक म्हणू लागले की संजनाचा पायगुण या घरासाठी अशुभ आहे आणि ते तिला दिवस रात्र टोमणे मारू लागले. तरीही संजना आपल्या जीवापेक्षाही सासऱ्यांची चोख काळजी घेत होती. त्यांना वेळेवर जेवायला देणे, औषधे देणे हे सर्व संजनाच करत होती. तरी देखील तिची सासू ललिता तिची सतत खिल्ली उडवत तिला टोमणे मारत राहायच्या.
जणू त्यांच्या डोक्यात संजनाला घराबाहेर काढण्याचे भूत शिरले होते. त्यामुळे घरात कट रचले जाऊ लागले. अविनाशला काहीच समजत नव्हते. रोजच संजनाला चुकीचे ठरवले जायचे. एक दिवस संजना सासऱ्यांना औषध देत होती, तेव्हा तिच्या सासूने ते औषध बदली केले आणि चुकून संजनानेही तेच औषध आपल्या सासऱ्यांना दिले. मग काय, तिच्या सासऱ्यांची तब्येत आणखीनच बिघडली आणि सगळा दोष संजनावर टाकण्यात आला. मग घरात प्रचंड गोंधळ चालू झाला. सगळेजण म्हणू लागले की संजनाचा हेतू सासऱ्यांना ठार मारण्याचा होता, त्यामुळे तिने मुद्दाम दुसरे औषध दिले. अविनाशही संतापून म्हणाला, तू शिकलेली असून असे अडाणी असल्यासारख्या चुका का करतेस? तुला त्या औषधाच्या बाटलीवर वाचता आले नाही का? संजना रडत म्हणाली, माझ्यावर विश्वास ठेवा. मला माहीत नाही की हे औषध त्यांच्या मेडिसिन बॉक्समध्ये कसे आले ते मला कळले नाही आणि मी ते चुकून दिले. यात माझी काही चूक नाही. हे ऐकून अविनाश प्रचंड चिडला, कारण त्याचे त्याच्या वडिलांवर खूप प्रेम होते. पण या गोष्टींपासून ते दोघेही अज्ञात होते की त्यांच्याच घरातले लोक त्यांना वेगळे करण्याचे कटकारस्थान रचत आहेत आणि संजनाचे सासरेही यात सहभागी होते. त्यानंतर त्यांच्या उपचारावर दवाखान्यात पैसा पाण्यासारखा घालवला, तेव्हा कुठे त्यांना फरक पडला. घरात काही चुकीचे घडले तर घरातील सर्वजण त्याचा दोष संजनावर टाकायचे. अशातच पुढे सहा महिने निघून गेले. एके दिवशी अविनाशच्या बहिणीला पाहुणे पाहायला आले. सासूने संजनाला सगळा स्वयंपाक बनवायला सांगितला. संजना प्रेग्नेंट होती. डॉक्टरांनी तिला विश्रांती घ्यायला सांगितले होते, परंतु भीतीमुळे ती काही बोलली नाही आणि ती एवढ्या सर्वांचा स्वयंपाक बनवू लागली. ती अजून सासरी व्यवस्थित स्थिरावली नव्हती, त्यामुळे ती काही न बोलता स्वयंपाक करू लागली. घरातील प्रत्येकजण तिला सतत टोमणे मारायचा, त्यामुळे ती डिप्रेशनमध्ये राहू लागली होती. प्रेग्नेंट असल्यामुळे तिला खूप त्रास होत होता आणि कमजोरी वाटत होती. अशावेळी तिला स्वयंपाक करणे फार कठीण चालले होते. त्यासोबतच उलट्या, चक्कर असे प्रकार होत होते. पण जेव्हा नंदेला पाहण्यासाठी पाहुणे आले तेव्हा संजनावर स्वयंपाक करण्याची जबरदस्ती करण्यात आली. सासूने तिला जणू स्वयंपाकघरातच ढकलून दिलं. ती बिचारी पंधरा वीस पाहुण्यांसाठी एकटीच स्वयंपाक करत होती. शेवटी ती थकून चक्कर येऊन पोटावर कोसळली. तेव्हा तिच्या पोटात भयानक वेदना होऊ लागल्या आणि घरात गोंधळ उडाला. त्यानंतर तिला त्वरित एका मोठ्या रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी सांगितलं की तिच्या पोटातील बाळाचं निधन झालं आहे. हे ऐकून अविनाश खूपच कोलमडून गेला, कारण त्याला बाळाचा लळा होता. तरीही सासू ललिताबाई थांबल्या नाहीत. त्यांनी रुग्णालयातच रडणे ओरडणे सुरू केले.
त्या अविनाशला म्हणाल्या, हे बघ, मी तुला आधीच सांगितलं होतं की हिच्याशी लग्न करू नकोस, पण तू आमचं ऐकलं नाहीस. मी आजी होण्याची किती स्वप्न पाहिली होती, ती स्वप्न या पांढऱ्या पाळीच्या अवदासाने उद्ध्वस्त केली. मी आधीच सांगितलं होतं की तुझ्या बायकोचे पाय अशुभ आहेत. बघ, हिने आता माझ्या नातवालाही खाल्लं. जन्माला आली तेव्हा आपल्या आईवडिलांना खाल्लं आणि सासरच्या घरात गेल्यावर सासऱ्यांना आजारी पाडलं. जरा विचार कर, अशा मुलीसोबत लग्न करून तुला काय फायदा झाला? आम्ही काय तिचे शत्रू होतो का, जे ती आम्हाला सांगू शकली नाही की एवढ्या पाहुण्यांसाठी मी स्वयंपाक बनवू शकत नाही? मग आम्ही तिला स्वयंपाक करायला सांगितलं असतं का? पण तिला बाळ नकोच होतं, म्हणूनच तिने हे सगळं जाणून बुजून केलं. कारण डिलिव्हरी झाल्यावर तिचे झिरो फिगर गायब झाले असते ना. अविनाशच्या मनावरही याचा परिणाम झाला. त्याला वाटू लागलं की त्याची आई आणि बहीण बरोबर बोलत आहेत. मग तोही त्यांच्यावर विश्वास ठेवू लागला आणि संजनापासून दूर राहू लागला. त्यानंतर सहा महिन्यातच घरात असे वातावरण तयार झाले की अविनाशही संजनाचा तिरस्कार करू लागला. जोपर्यंत संजनाला आपल्या पतीची साथ होती तोपर्यंत ती लढत राहिली, पण जेव्हा पतीच घरच्यांच्या प्रभावाखाली येऊन तिची उपेक्षा करू लागला तेव्हा ती पूर्णपणे खचून गेली. त्यानंतर पुढे असेच एक वर्ष लोटले. अविनाश आणि संजनाच्या लग्नाचा पहिला वाढदिवस आला. संजनाला वाटलं की काहीतरी बदल होईल. त्या दिवशी अविनाशने संजनाला असे गिफ्ट दिले की ते ऐकून तिला धक्काच बसला. अविनाशने तिला शुभेच्छा देण्याऐवजी सांगितलं, तुझ्याशी लग्न करणं हे माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक होती. तू माझ्या आयुष्यातून आणि घरातून निघून जा. संजनाला हा धक्का सहन झाला नाही. त्यानंतर ती फक्त दोन साड्या घेऊन सासर सोडून माहेरच्या घरी आली, जे तिच्या चुलतीचंच होतं. पण तिच्या आयुष्यात तिचं काहीच स्वतःचं नव्हतं आणि काही दिवसातच दुर्दैवाने तिच्या चुलत्याचाही हार्ट अटॅकने मृत्यू झाला. तिची चुलती तर तिला आधीपासूनच सहन करत नव्हती. त्यांनी तिला घराबाहेर काढलं आणि म्हणाल्या, तुझं अस्तित्व जिथे जिथे आहे तिथे अशा अशुभ गोष्टी घडतात. संजना आता अनाथच नव्हे तर बेघरही झाली होती आणि तिच्यावर उपासमारीची वेळ आली. त्यानंतर काही दिवसांनी तिला एका ब्युटी पार्लरमध्ये काम मिळालं. त्या कामातून तिला दर महिन्याला पाच हजार रुपये मिळत होते. त्यापैकी दोन हजार रुपये घरभाडे जायचे आणि उरलेले तीन हजारांवर ती आपलं जीवन जगत होती. या काळात ना अविनाशने ना त्याच्या घरच्यांनी तिच्याबद्दल जाणून घेण्याचा एकदाही प्रयत्न केला नाही की ती कुठे असेल. सासर सोडून संजनाला आता दोन वर्ष होत आली होती.
एके दिवशी तिला अविनाशकडून घटस्फोटाची नोटीस मिळाली. नोटीस वाचून ती कोसळली आणि रडू लागली. तिला वाटलं की आता तिचं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त होणार आहे. घटस्फोटाच्या प्रकरणाची आज कोर्टात पहिली सुनावणी होती. त्यामुळे ती कोर्टात गेली. कोर्टातील शिपायाने तिचं नाव पुकारलं. ती आत गेली. अविनाश आधीच आपल्या कुटुंबियांसोबत तिथे बसला होता. खटला सुरू झाला. त्याच्या वकिलाने जज साहेबांसमोर लग्नाची खोटी कहाणी मांडली आणि म्हणाला, जज साहेब, माझ्या क्लायंटसोबत फार मोठा अन्याय झाला आहे. संजना एक कॅरेक्टरलेस बाई आहे. तिचे अनेक परपुरुषांसोबत संबंध आहे. अविनाशच्या आईने तिला अनेकदा परपुरुषांसोबत पाहिले आहे. तिने माझ्या भोळ्या क्लायंटला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवले आणि त्याचे आयुष्य उद्ध्वस्त केले. माझे क्लायंट मिस्टर अविनाश हे पैसेवाले आहेत आणि ही मुलगी खूप लालची आहे. जज साहेब, हवे तर तुम्ही तिच्या चुलतीला विचारू शकता. तिची चुलती कोर्टामध्ये उपस्थित आहे. त्या लोकांनी तिच्या चुलतीला पैसे देऊन खरेदी केले होते. मग तिच्या चुलतीनेही तिच्या विरोधात कोर्टात खोटी गवाही दिली, ज्यामुळे अविनाशची केस बळकट झाली. परंतु संजनाची अवस्था अत्यंत कठीण झाली होती. ती एकटी पडली. जज साहेबांनी संजनाला विचारलं, तुमचा कोणी वकील आहे का? संजनाने उत्तर दिलं, नाही जज साहेब. यावर जज साहेब म्हणाले, जर तुम्ही वकील अफोर्ड करू शकत नसाल तर कोर्ट तुम्हाला सरकारी वकील देऊ शकते. संजना उत्तरली, जज साहेब, मला वकिलाची आवश्यकता नाही. जज पुढे म्हणाले, तुम्ही तुमच्यावर लावलेले आरोप स्वीकार केले आहेत का? संजना म्हणाली, कोणत्याही ऐरेगैऱ्यांच्या आरोपांना मी स्वीकारणार नाही, त्यात त्यांचा वकील असो किंवा कोणताही व्यक्ती. पण जर माझ्या पतीने एकदा हे म्हटले की जे काही आरोप त्यांचे वकील माझ्यावर करत आहेत ते सर्व सत्य आहेत, तर मी सर्व आरोप अगदी मनापासून स्वीकारेन व घटस्फोटाच्या कागदावर हसत हसत सह्या करेल आणि त्यांना माझ्या आयुष्यातून मुक्त करेन. जज म्हणाले, मिस्टर अविनाश, तुमच्या वकिलांनी तुमच्या पत्नीवर लावलेले आरोप तुम्ही सत्य ठरवता का? पुढे जज साहेब कठोरपणे म्हणाले, हे एक स्त्रीच्या चरित्र आणि प्रतिष्ठेचे प्रकरण आहे. तुमचं उत्तर द्या. अविनाश कटघरेमध्ये आला आणि संजनाच्या डोळ्यात पाहून म्हणाला, माझ्या वकिलांनी जे काही आरोप माझ्या बायकोवर लावले आहेत ते पूर्णपणे चुकीचे आहेत. ती एक पतिव्रता आणि पवित्र स्त्री आहे. माझ्या दृष्टीने तिच्यापेक्षा पवित्र कोणतीही व्यक्ती या पृथ्वीवर असू शकत नाही. हे ऐकताच कोर्टामध्ये कानाफुसी सुरू झाली.
संजनाला तिच्या पतीवर अभिमान वाटला, कारण त्याने तिची लाज राखली होती. अविनाशच्या वकिलाने आणि त्याच्या आईने उग्र नजरेने अविनाशकडे पाहिलं. मग जज साहेबांनी अविनाशच्या वकिलांना फटकारलं आणि म्हटलं, तुम्ही अशी खोटी वकिली देत आहात, त्याच्या आधारावर तुमचं वकिलाचं लायसन रद्द केलं जाऊ शकतं आणि तुम्हाला यासाठी दोन वर्षाची शिक्षाही होऊ शकते. पुन्हा अशा प्रकारे खोटी वकिली देऊ नका. जज साहेबांनी नंतर वीस दिवसांनी पुढील तारीख देऊन सुनवाई स्थगित केली. त्यानंतर अविनाश आणि त्याचं कुटुंब घरी परतले. त्याची आई ललिताजी म्हणाल्या, अविनाश, तू आपली केस बिघडवलीस. अरे, तुझ्यासाठी मी किती स्वप्ने बघितली होती. तुला मी एक चांगली मुलगी देखील पाहिली होती. ती त्या भिकाऱ्या मुलीपेक्षा कितीतरी पटीने चांगली आहे. तिच्या चुलत्याला लग्नात तिला एक चांगली साडीसुद्धा देता आली नाही. पाचशे रुपयांची साडी तर आपण आपल्या कामवालीसुद्धा देत नाही आणि तिच्या चुलतीने माझ्यासाठी दोनशे रुपयांची साडी आणली होती. त्या साडीला तर मी तिच्या तोंडावर मारली असती, पण तुझ्यामुळे मी शांत राहिले. तिला तर एखाद्या झोपडपट्टीमध्ये दिलं पाहिजे होतं. या घरात राहण्याची तिची अवकात नव्हती, पण तू सगळं बिघडवलंस. अविनाश त्याच्या आईच्या तोंडून हे शब्द ऐकून पुढे काही बोलला नाही आणि शांतपणे घराबाहेर गेला. तो खूप उदास होता. संजना देखील तिच्या घरी गेली होती. रात्रीचे आठ वाजले होते. संजना स्वयंपाकाची तयारी करत होती. तिच्या घरात पैशांची खूप कमी होती, म्हणून तिने भाजी केली नव्हती. तिने बाजारातून दहा रुपयांचे कांदे आणले आणि ती त्याची चटणी करून भाकरीसह खाऊ लागली. तेवढ्यात अचानक कोणीतरी दरवाजा ठोठावला. तिने घाईघाईत हातातील भाकरी खाली ठेवली आणि दरवाजा उघडला तर समोर अविनाश उभा होता. अविनाशला असे तिथे आलेले बघून संजनाला धक्काच बसला. ती काही बोलू शकली नाही. तो खोलीत आला. त्यानं पाहिलं की प्लेटमध्ये भाकर तर आहे, पण भाजीच्या नावाखाली कांद्याची चटणी होती. संजनाने धाडस करून विचारलं, तुमचे माझ्याकडे काय काम आहे जे तुम्ही इथे इतक्या रात्री आलात? मी तुम्हाला घटस्फोट देईल आणि काळजी करू नका, त्या बदल्यात मी तुमच्याकडून काही मागणार नाही. संजना, मी तुझ्याकडे माफी मागायला आलो आहे. मला माहीत नव्हतं की माझा वकील तुझ्यावर असे घाणेरडे आरोप करेल. यावर संजना उत्तरली, जर आपलं नातंच राहिलं नाही तर मग माफी मागायची काय गरज आहे? तुम्ही जाऊ शकता. मी तुम्हाला मुक्त केलंय.
माझं संपूर्ण आयुष्य दुःखात गेले आहे. परंतु मी गरीब असतानाही तुम्ही माझ्यावर प्रेम केलं आणि लग्नानंतरही ते प्रेम कायम ठेवलं, त्यासाठी मी तुमचे आभारी आहे. तुम्ही मला तुमच्या घराची प्रतिष्ठा दिली, त्यासाठी तुमचे धन्यवाद. संजना, एक गोष्ट विचारू का? संजना म्हणाली, हो, मी नेहमी तुमच्या प्रत्येक शब्दाचा सन्मान करत आले आहे आणि आपल्या घटस्फोटानंतरही करत राहील. अविनाश म्हणाला, तू मला माफ करशील का? संजनाने विचारले, कशासाठी? अविनाश म्हणाला, तुझ्यासोबत वाईट वागण्यासाठी, तुझ्यावर विश्वास न ठेवण्यासाठी जी मी चूक केली आहे त्यासाठी. माझं संपूर्ण कुटुंब तुला घरातून बाहेर काढण्यासाठी सतत तुला टोमणे मारत होते आणि वेगवेगळे कटकारस्थान रचत होते, जेणेकरून तू ते घर सोडून जावे. त्यामुळे ते तुझ्या मागे हात धुवून लागले होते. ते नेहमी तुझ्याकडून चुकी होण्याची वाट पाहत होते, परंतु तसे झाले नाही. मग ते स्वतः चुका करून ते तुझ्यावर ढकलू लागले आणि मी सुद्धा त्यांच्याच बाजूने बोलत राहिलो, परंतु मी एकदाही तुला समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही. आज याचा मला खूप पश्चाताप होत आहे. जरी माझा जन्म गर्भश्रीमंत घरात झाला असला तरी असे नाही की मी चुकीच्या गोष्टींमध्ये माझ्या घरातल्यांसोबत त्यांना साथ देऊन त्यामध्ये इन्व्हॉल्व व्हावे. त्यासाठी मला माफ कर. संजना उत्तरली, तुम्ही जाऊ शकता, मी तुम्हाला माफ केले. आता मी कोर्टात येऊ शकणार नाही. घटस्फोटाचे पेपर पाठवून द्या, मी त्यावर सही करेल. अविनाश म्हणाला, माझी एक इच्छा आहे, प्लीज पूर्ण करशील का? संजना म्हणाली, काय? तो म्हणाला, आज अंतिम वेळेस तुझ्यासोबत बसून मला जेवण करायचे आहे. संजना म्हणाली, माफ करा मिस्टर अविनाश, इथे तुम्ही गरिबाची मस्करी करायला आला आहात का? तसे पण घटस्फोटित सून कधी आपल्या सासरी परत जात नाही हे तुम्हाला माहीत आहे. मग तुम्ही असं का बोलत आहात? अविनाश म्हणाला, अजून आपला घटस्फोट झालेला नाही. संजना म्हणाली, मग दहा दिवसांनी होईल. नाही संजना, प्लीज असे काही बोलू नको. आज मला तुझ्यासोबत काही क्षण घालवायचे आहेत. तू माझं पहिलं आणि शेवटचे प्रेम आहेस. हे ऐकून संजना म्हणाली, अविनाश प्लीज तुम्ही आता माझ्या घरातून निघून जावा. संजना प्लीज, माझी ही शेवटची इच्छा आहे, ती तू पूर्ण कर. संजना म्हणाली, ज्यांना योग्य आणि अयोग्य यातलाही फरक कळत नाही अशा व्यक्तीसोबत मी एक क्षणही घालवू इच्छित नाही. यावर अविनाश म्हणाला, मला माझ्या चुका सुधारण्यासाठी आणखीन एक आणि शेवटची संधी दे. मला तुझ्यासोबत आयुष्य घालवायचं आहे, प्लीज मला माफ कर.
संजना म्हणाली, तुम्ही कशासाठी माफी मागत आहात? मला तुमच्याकडून काहीच तक्रार नाही. लहानपणापासून मी कधीही अशी अपेक्षा ठेवली नव्हती की कोणी माझ्यावर मनापासून प्रेम करेल, कारण देवाने तर माझ्या नशिबात असंच लिहिलं होतं. मग तिने कांद्याची चटणी आणि भाकर दाखवत सांगितलं, हे जे खाणं आहे हे माझं आवडतं अन्न आहे. माझी चुलती मला नेहमी असंच जेवायला देत होती. माझ्या लहान बहिणींचं उष्ट अन्न मला जेवायला द्यायची. बहिणींनी त्यांच्या अंगावरील काढलेले कपडे मला घालायला द्यायची. दिवसभर माझ्याकडून घरातील सर्व काम करून घ्यायची आणि मलाही ते सर्व सहन करण्याची सवयही झाली होती. जिची आई नसते तिच्यासोबत असंच होतं. खरं तर ज्या कॉलेजमध्ये आपण शिकत होतो त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायची माझी ऐपत नव्हती. तिथे तर सर्व गर्भश्रीमंतांचीच मुलं होती. परंतु बारावीत चांगले गुण मिळाल्याने माझा त्या कॉलेजमध्ये नंबर लागला आणि माझं शिक्षण फ्रीमध्ये होऊ लागलं आणि तिथेच आपली ओळख झाली. त्यानंतर पुढील गोष्टीही होत गेल्या. अविनाश, तुमच्या घरात मी एक वर्ष राहिले. चांगले खाणं पिणं, राहणीमान, ज्यामुळे माझी सवय बिघडली होती. परंतु आता ठीक आहे. दोन वर्ष झाले मी तुमच्यापासून वेगळं राहते. परत माझे आयुष्य तसंच चालू झालं आहे जे मी पूर्वी माझ्या चुलतीच्या घरी जगत होते. आता मला त्यात पुन्हा काही अडथळा आणायचा नाही, म्हणून मी आता तुमच्यासोबत पुन्हा तिथे येऊ शकत नाही. तुमची संपत्ती, गाडी, बंगला ते सर्व तुमचं भाग्य आहे. कदाचित हे सर्व माझ्या नशिबात फक्त काही दिवसांसाठीच लिहिलं होतं. घटस्फोटानंतर मला तुमच्याकडून ना कुठली पोटगी पाहिजे, ना कुठली संपत्ती हवी आहे. बेफिक्रीने तुम्ही जाऊ शकता. आणि जर तुम्हाला दुसरे लग्न करायचे असेल तर त्यासाठी मी तुम्हाला आत्ताच शुभेच्छा देत आहे, कारण पुन्हा आपली भेट होणं शक्य नाही. हे ऐकून अविनाश रागात म्हणाला, संजना, ना मला दुसरे कुठले लग्न करायचे आहे, ना कुठला घटस्फोट घ्यायचा आहे. प्लीज अशी इतकी पण कठोर वागू नकोस. मी आता कुठेही जाणार नाही, इथेच तुझ्यापाशी राहणार आहे. हवं तर तू मला धक्के देऊन बाहेर काढलं तरी चालेल, पण मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. त्यानंतर अविनाशने कांद्याची चटणी आणि भाकर उचलली व तो ती खाऊ लागला. परंतु एकही घास त्याच्या गळ्याच्या खाली व्यवस्थित उतरला नाही. त्याच्या गळ्यात गुचकी सुरू झाली. ते पाहून संजनाला हसू येऊ लागलं. तिनं त्याला पाणी दिलं आणि म्हणाली, अविनाशजी, हे गरिबाचं अन्न आहे. तुमच्या श्रीमंताचा गळा हे अन्न कधीच सहन करणार नाही. हे घ्या पाणी, आधी पाणी प्या. खरं तर संजनाला तिचं हसू आवरत नव्हतं. अविनाश तिच्या हसरा चेहरा पाहून तिच्याकडे बघू लागला.
परंतु संजना त्याला आपली नजर मिळवू शकली नाही. त्यामुळे तिने आपली मान खाली केली. अविनाशने तिचा हात धरला आणि म्हणाला, संजना प्लीज मला एक संधी दे. मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. संजना हात सोडत म्हणाली, दोन वर्ष झाली तुम्ही माझ्याशिवाय राहिले आहात. अविनाशने पुन्हा तिचा हात पकडला आणि म्हणाला, नाही संजना, हे दोन वर्ष मी कसे काढले आहेत हे माझे मलाच माहीत आहे. दिवस रात्र फक्त तूच आठवत होतीस. मी विचार करायचो की कदाचित तू परत येशील. आता आपण वेगळे राहू. संजना म्हणाली, माझा हात सोडा. नाही संजना, एकदा मी तुझा हात सोडून खूप मोठी चूक केली आहे. मग संजना हसून म्हणाली, एकदा सोडा बरं. अविनाशने तिला सोडून दिलं. मग संजना त्याच्या थोडी जवळ आली व तिने त्याला घट्ट मिठी मारली आणि ती जोरजोराने रडू लागली. अविनाशनेही तिला आपल्या छातीशी घट्ट कवटाळलं आणि तो स्वतःही तिच्याबरोबर रडू लागला. संजना, मला माफ कर. मी तुझा अपराधी आहे. तू निघून गेल्यानंतर एके रात्री माझी आई, वडील, बहीण, भाऊ सगळे हसत होते आणि म्हणत होते की किती चांगलं झालं तू घर सोडून गेलीस. त्यावेळी मला जाणवलं की मी किती मोठी चूक केली आहे. आई म्हणत होती की तिनेच ते औषध बदली केले होते आणि मी तुझ्यावर शंका केली. मला माफ कर. संजना हसत म्हणाली, आता झालं गेलं ते विसरून जावा. आणि हो, मी तुम्हाला त्याच दिवशी माफ केलं आहे ज्या दिवशी तुम्ही कोर्टात माझ्या बाजूने बोलला. त्यानंतर ते दोघे पुन्हा एकमेकांच्या गळ्यात मिठी मारून खूप रडले आणि सर्व कडवट गाऱ्हाणे विसरून आपल्या नवीन आयुष्यात हसत हसत जगू लागले. मित्रांनो, जरी कथा आवडली असेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. आभारी आहोत.